आजची तरुणाई व्यसनाच्या मार्गावर दिसून येत आहेत. व्यसनामुळे आरोग्यावर टोलपरीत परिणाम होत आहे. नियमित व्यायाम, पौष्टिक आहार यापासून तरुणाई दूर जात असल्याचे दिसत आहे. अशातच नियमित व्यायाम करून आपल्या शरीराला निरोगी ठेवावे असा संदेश जागतिक Mallakhamb दिनाला शहरातील राजाराम प्रतिष्ठानने जनतेला दिला. जागतिक Mallakhamb दिनाचे औचित्य साधून रविवारी राजाराम प्रतिष्ठान, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, अमरावती Mallakhamb संघटना याच्या संयुक्त विद्यमानाने KothoraNaka परिसरात असलेल्या स्वामी विवेकानंद थीम पार्क येथे चित्तथरारक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी हनुमान व्यायाम प्रसारक मंडळातील विद्यार्थ्यांनी मलखांबवर चित्तथरारक सादरीकरण केले. प्रत्येक सादरीकरणावर नागरिकांनी टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. रोषणाई करून अनेक सादरीकरण करण्यात आले. यासोबतच तुम्ही हातात अनिकेत ठेंब घेऊन थरारक सादरीकरण केले. मलखांबवर एकल आणि संयुक्त चित्तथरारक करून शेकडोची हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ याच्या विद्यार्थ्यांनी दाद मिळवली. या दरम्यान अनेकांचे उल्लेखनीय कार्य पाहता त्यांचा दुपट्टा आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यात मालधक्का वर पोते उचलणारा RoshanBhajanKar यांच्यासह अनेकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मालधक्का वर पोते उचलून बॉडी बिल्डर म्हणून आपली ख्याती निर्माण करणारा RoshanBhajanKar याने सुद्धा सादरीकरण केल्याने उपस्थितांनी टाळ्यांनी दाद दिली. कार्यक्रमाला भाजपा नेत्या किरण महल्ले, राजाराम प्रतिष्ठान अध्यक्ष भाजपा नेते रवींद्र खांडेकर, पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे, संजय तिरतकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी ऋषिकेश देशमुख, उपाध्यक्ष, राजाराम प्रतिष्ठान, अमरावती. आज आम्ही Mallakhamb दि जागतिक Mallakhamb दिना दिनानिमित्त अमरावती शहरातला हा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम आज स्वामी विवेकानंद पार्क, नवसारी प्रभाग इथे आयोजित केला. या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थ्यांनी, एच व्ही पी एमच्या सर्व विद्यार्थ्यांनी एकदम उल्लेखनीय अशी इथे सगळी अ, खेळाडूंनी जी ऊर्जा दाखवली आणि जे आम्हाला सगळ्यांना इतक्या मोठ्या पावसामध्ये ऊर्जा दाखवून जी अ, शक्ती मिळाली, तर मा- माझं सगळं अमरावतीकरांना हेच आव्हान असेल की सगळ्या खेळाडूंना हे आव्हान असेल, नुसतं मलखांबच नाही तर अवघ्या जितकेही क्षेत्रातील खेळाडू क्षेत्रातील सगळे विद्यार्थी असेल, त्यांनी आपण आम्हाला आणि पूर्ण शहराला जेही कुठल्या मदतीला राजाराम प्रतिष्ठानची आवश्यकता असेल, आम्ही शंभर टक्के करू.